काल मंगळवार सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास भीमा नदीच्या पात्रात करमाळा तालुक्यातील कुगाव येथून एक बोट इंदापूर तालुक्यातील कळाशी ह्या गावाकडे येत होती. बोटीमध्ये एक महिला, तीन पुरुष, एक ग्रामीण पोलिसातील पोलीस उपनिरीक्षक आणि दोन लहान मुलांचा समावेश. कळाशी ह्या गावाकडे येत असताना बोट मध्यभागी नदीपात्रात आल्यानंतर अचानक हलका पाऊस व जोरदार वारा सुटला. त्यामुळे रौद्ररूप धारण केलेल्या लाटांचे पाणी बोटीत शिरले व बोट जागेवर फिरली. बोटीत पाणी शिरल्याने दोन चिमुकले सोडून सर्वजण बोटीतून पाण्यात उतरले. त्यावेळी त्या सर्वांनी बोटीला सावरण्याचा प्रयत्न केला. हा जीवन मरण्याचा संघर्ष जवळपास दहा ते पंधरा मिनिटे सुरू होता. मात्र जोराच्या वादळामुळे त्यांची झुंज अपयशी ठरली व पाणी शिरलेली बोट पात्रात बुडाली. यावेळी ग्रामीण पोलिसांच्या जिल्हा विशेष शाखेतील पोलीस उपनिरीक्षक डोंगरे यांनी पोहत पोहत काठ गाठला व स्वतःचा जीव वाचवला. दरम्यान बोट उलटून झालेल्या ह्या अपघातात झरे तालुका करमाळा येथील पती पत्नी व त्यांची दोन लहान मुले तसेच कुगाव तालुका करमाळा येथील दोघे असे सहा जण बुडाले आहेत. तसे तर कुगाव ते कळाशी दरम्यान दररोज ह्या बोटीने प्रवास वाहतूक केली जाते. दिवसातून साधारण ही बोट दहा ते पंधरा फेऱ्या मारते. मात्र मंगळवारी सायंकाळी बोट बुडून मोठी दुर्घटना घडली. दरम्यान बचाव कार्य वेगाने सुरू आहे. मात्र रात्री उशिरापर्यंत बेपत्ता झालेल्यांपैकी कोणीही सापडले नव्हते. या घटनेची माहिती समजताच कुगाव व परिसरातील ग्रामस्थ तरुणांनी घटनास्थळी गर्दी केली होती.